सगळं सर्व पत्रकार बांधवांचे पहिल्यांदा स्वागत करतो आभार मानतो आज मल्ला सम्राट प्रतिष्ठान सावंतवाडी जी आपली संस्था आहे ती वाढवण्याचे काम आम्ही इथे करतोय त्याचबरोबर मल्ल सम्राटमधील काही नवीन पद आपण युवा पिढीला देत आहोत त्याचबरोबर मल्ला सम्राटमधील पी आर ओ हे जे पद आहे हे आपले युवा पत्रकार संभाजी बरम हो यांना आम्ही देतोय त्याचबरोबर आमच्या युवा वक्त्या फिजा मकनदार यांना मल्ल सम्राट प्रतिष्ठान जे पद आहे हे आम्ही जाहीर करतोय त्याचबरोबर बाकी माहिती असेल ते आपल्या बद्दल नमस्कार मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या वतीने मी आपलं स्वागत करतो गेली पाच ते सहा वर्ष मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या माध्यमातून युवा वर्गाला दिशा देण्याचं काम आम्ही करत आहोत खर तर आज युवकांना जी गरज आहे ती म्हणजे साऊंड माइंड इन साऊंड बॉडी अर्थातच निरोगी शरीर ठेवणं फार आपली गरज आहे आणि त्याच अनुषंगाने या महिन्यामध्ये आम्ही एक शिबिर पण घेणार आहोत मल्ल सम्राट प्रतिष्ठान केवळ आरोग्यावर काम करत नाही मल्ल सम्राट प्रतिष्ठान कुस्ती कबड्डी अशा मातीतल्या खेळांना ऊर्जेतावस्था देण्यासाठी आमचे राष्ट्रीय खेळाडू आणि मल्ल सम्राटचे अध्यक्ष आदरणीय जावेद भाईंच्या मार्गदर्शनाने आणि आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या सहकार्याने गेल्याच वर्षी आम्ही दीपक भाई केसरकर मित्रमंडळाच्या वतीने आणि त्यांच्या सहकार्याने एक मोठी स्पर्धा या जिल्ह्यात राबवली जिचं अगदी राष्ट्रीय स्तरापर्यंतचे खेळाडू आमच्या मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या अं या मल्ल सम्राट केसरी स्पर्धेत उतरले होते अशीच एक भव्य दिव्य स्पर्धा या नंतर आम्ही आयोजित करणार आहोत आणि खर तर या जिल्ह्यामध्ये जी जि परंपरा होती एक कबड्डीची एक काळ असा होता की कबड्डी आणि कुस्ती सिंधुदुर्गातल्या लाल मातीतल्या कुस्तीपटूंना बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र यायचा पण आता अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी हे कमी पडलेले आहे आणि ते पुनर्जीवित करण्यासाठी आमचा ट्रिपल मल्ल सम्राट प्रतिष्ठानचा सचिव जो आहे आमचा युवा बंधू ललित ललितच्या माध्यमातून आणि आमच्या संपूर्ण मग गौरव असेल आमची संपूर्ण टीम ही या ठिकाणी काम करणार आहे आमचे लहान बंधू साभाजी परब यांचं आम्ही अभिनंदन करतो आणि त्यांना प्यारो म्हणून आम्ही नियुक्त करत आहोत आणि आमची लहान भगिनी फिजा मकानदार हिला आम्ही मल्ल सम्राट प्रतिष्ठानच्या ती खूप सुंदर अशी प्रवक्ता आहे वक्ते आहेत त्या त्याच्यामुळे त्यांची आम्ही सहसचिवपदी आम्ही निवड करत आहोत आणि या सर्व निवडीनंतर काही दिवसातच आम्ही वेगवेगळी शिबिरे या युवा वर्गासाठी आयोजित करीत आहोत कृपया आपण आमच्या मल्लसम्राट प्रतिष्ठानला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी ही विनंती धन्यवाद